प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली आपल्या हरिपाठाच्या पहिल्याच अभंगामध्ये जगाला खरं तर अंधारातून प्रकाशाकडे आणत असताना, त्या नामस्मरणाचं महत्त्व सांगत असताना म्हणतात, देवाचीये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. आता माऊलींना इथे काय म्हणायचं आहे की देवाच्या द्वारामध्ये क्षणभर उभं राहा. आता क्षणभर आणि देवाचं द्वार नेमकं कोणतं? तर आध्यात्मिक सद्गुरूंचे चरण म्हणजे देवाचं द्वार आहे. त्या देवाच्या दारामध्ये जर तुम्ही क्षणभर उभा राहिला तर आपणा सारिके करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. क्षणात तुम्हाला खरं तर त्या ब्रह्मज्ञानाच्या एका इशाराने, आत्मज्ञानाने, आत्मबोधाने, आत्मदर्शनाने, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्काराने तुम्हाला ते ज्ञान प्राप्त होईल, तो हरी प्राप्त होईल. म्हणून माऊली म्हणतात, देवाचीये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. आता त्या चार मुक्ती कोणत्या साध्य होतील म्हणतात माऊली, त्या देवाच्या द्वारामध्ये उभं राहिल्यानंतर? तर पहिली मुक्ती आहे सलोकता, दुसरी आहे समीपता, तिसरी आहे स्वरूपता आणि चौथी आहे सायुजता. पहिल्यांदा आम्ही जेव्हा सद्गुरूच्या जवळ जातो आणि ते जवळ जाण्यासाठी मैं ऐसा नहीं था बनाया गया हूँ, मैं आया नहीं था लाया गया हूँ. कोणतरी तुम्हाला त्या सद्गुरूच्या जवळ घेऊन जातं, म्हणजेच अर्थात कोणत्या तरी संतांबरोबर तुमचा सलोखा होतो, मैत्रीचे संबंध होतात आणि मग ते म्हणतात की आम्ही अशा ठिकाणी जातोय, आध्यात्मिक सद्गुरूला शरण गेलोय, तुम्ही या आणि तुम्हीही येऊन खरं तर अंधारातून प्रकाशाकडे जा, अज्ञानातून ज्ञानाकडे जा आणि देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे जा. त्यावेळेला त्या संतांबरोबर, ब्रह्मज्ञानी संतांबरोबर मैत्री होते, सलोखाचे संबंध होतात आणि ज्या वेळेला संतांबरोबर सलोखा होतो त्यावेळेला पहिली मुक्ती तिथेच प्राप्त होते, ती म्हणजे सलोकता. त्याच्यानंतर ते संत तुम्हाला सद्गुरूच्या जवळ नेतात आणि जवळ नेल्यानंतर त्या संतांच्या संगतीमध्ये तुमच्या मनाला मार्ग मिळतो. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे. पण ते आकळावा म्हणजे समजून घेण्यासाठी आम्ही तिथपर्यंत जवळ जातो सद्गुरूच्या, त्यावेळी दुसरी मुक्ती प्राप्त होते, ती म्हणजे समीपता.
आता सलोकता समीपता मुक्ती मिळाल्याच्या नंतर आम्ही सद्गुरूच्या जवळ गेलो आणि जवळ गेल्याच्या नंतर खरं तर जवळ जातो त्यावेळेला आम्हाला नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, नम्र व्हावं लागतं. आणि नम्र झाल्यानंतर सद्गुरू आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेतो, तुम्हाला अज्ञानातून ज्ञानाकडे नेतो, तुम्हाला देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेतो. आणि मग त्या स्वरूपाची जाणीव तुम्हाला होते आणि जाणीव झाल्याच्या नंतर तुम्ही स्वतःच म्हणता की जेथे जातो तेथे तू माझ्या संगती चालविशी हाती धरून या. आजपर्यंत मला हा ज्ञानबोधच नव्हता, हा ज्ञानाचा इशाराच नव्हता, हे ज्ञानाचं वर्मच समजलं नव्हतं. आणि समजल्याच्या नंतर त्या खरं तर नामाचं महत्त्व कळतं. ज्याप्रमाणे वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींना आपले निवृत्तीनाथ दादा म्हणजेच समयाचे त्यावेळेचे सद्गुरू त्यांच्याकडून तो ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाची खूण, ब्रह्मज्ञानाचं वर्म कळालं. आणि म्हणून माऊलींनी आम्हाला ते महत्त्व सांगत असताना म्हणतात की देवाचीये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एवढंच नव्हे नव्हे तर ते हरीचं नाम असं घ्या म्हणतायत माऊली की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असं नाव घ्या. ते एवढं अगणित पुण्य असेल की त्याची मोजणीसुद्धा करणारं यंत्र अजून उपलब्ध नाही आहे. एवढा पुण्याचा ठेवा तुम्हाला तो प्राप्त होईल. पुण्याची गणना, गणना म्हणजे गिनती मोजणी करूच शकत नाही. पुण्याची गणना कोण करी. माऊलींनी सवाल केलाय की जगात असं कुठलं यंत्र किंवा कोणी त्या पुण्याची गिनतीच करू शकत नाही. विज्ञानसुद्धा त्या पुण्याची गिनती करू शकत नाही. म्हणून माऊली म्हणतात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणून तुम्ही हरिमुखानं म्हणा. कसं? असोनी संसारी, संसारात राहा. म्हणजे ज्याप्रमाणे चिखलात कमळ असतं त्याप्रमाणे संसारात राहा. ज्याप्रमाणे पाण्यात नाव असते पण पाणी नावेत नसतं त्याप्रमाणे तुम्ही संसारात राहा. म्हणून म्हटलं असोनी संसारी जीवे, जीवे म्हणजे जीभ, जीवे नाही जीवे, वला ह जोडलेला आहे म्हणजे जीव हे, वे म्हणजे जीभ, जिभेला वेग देऊन काय म्हटले, असोनी संसारी जीवे वेगू करी, वेग देऊन जिवे वेगू करी असोनी संसारी, जिवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. बाह्या म्हणजे बाहू, हात. हात उभारून वेदशास्त्रसुद्धा तुम्हाला आशीर्वाद देतील. संसारात राहून संसार करून तुम्ही जिभेला वेग देऊन जर त्या हरीचं नाव घेतलं तर. म्हणून म्हटले असोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मी असंच बोलत नाही आहे. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुने द्वारकेचा राणा पांडवा घरी. अहो, द्वारकेचा राणा जो भगवान परमात्मा आहे, संपूर्ण विश्वाचा चालक मालक आहे, त्याने सुद्धा या पांडवांच्या घरी पाणी वाहिलं होतं. हे प्रमाण आहे. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुने, खून म्हणजे प्रमाण. मी पुरावा देऊन सांगतो की ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुने, काय म्हटलं बघा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुने, किती सुंदर सांगितलं. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुने द्वारकेचा राणा पांडवा घरी. द्वारकेचा राणा म्हणजे संपूर्ण द्वारकेचा द्वारकाधीश असणारा परमात्मा भगवान पांडुरंग, त्याने सुद्धा पांडवाच्या घरी पाणी वाहिलं होतं. म्हणून म्हटलंय की देवाचीये द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियेल्या. सलोकता, समीपता, स्वरूपता. आता स्वरूप आपल्याला समजलं. त्याच्यानंतर हे सगळं घडल्यानंतर जी शेवटची मुक्ती असते ती म्हणजे सायुज्यता, जी शाश्वत ब्रह्मज्ञानावरती आधारलेली असते. ज्यांना हा ब्रह्मज्ञानाचा इशारा होतो, ज्यांना हे ब्रह्मज्ञानाचं वर्म समजतं खऱ्या अर्थानं, त्यांच्यासाठी सायुज्यता मुक्ती फार महत्त्वाची आहे. समीपता, सलोकता, स्वरूपता या मुक्ती प्रत्येकालाच प्राप्त होतात, परंतु सायुज्यता जी शाश्वत ज्ञानावरती आधारलेली मुक्ती आहे त्यासाठी तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. तुम्हाला त्या हरीला कायम जर ध्यानात ठेवायचं असेल, विसरायचं नसेल तर तुम्हाला आत्मज्ञानाची गरज आहे आणि आध्यात्मिक वर्तमान सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. आणि शरण जाण्यासाठी खरं तर आम्हाला आध्यात्मिक वर्तमान सद्गुरू भेटणं गरजेचं आहे. आज समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावून सांगून तुमचा यहलोक सुहेला करतात बाबानो आणि परलोकसुद्धा सुखी करतात. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, ज्याप्रमाणे जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय एक ठिकाणी विसर न पडण्यासाठी अरदास करतायत, प्रार्थना करतायत. पाहते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी आठवीती. प्रल्हादासी पिता करीतो जाचनी, परी नित्यस्मरणे मनी नारायण. सुदामा ब्राह्मण दारिद्र्य पिढीला, नाही विसरला पांडुरंगा. तुका म्हणे मज न पडावा विसर, दुःखाचे डोंगर झाले तरी. किती सुंदर ना. परंतु तो विसर न पडण्यासाठी आम्हाला तो कळला तरी पाहिजे, आकळला तरी पाहिजे. जेथे जातो तेथे माझ्या संगती म्हणण्यासाठी तो समजला तरी पाहिजे. आम्ही म्हणतो की ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. निज म्हणजे मूळ आणि रूप म्हणजे त्याचं मूळ रूप म्हणजे निराकार रूप. हे कळलं तरी पाहिजे, आकळलं पाहिजे. जिथे मन जातंय तिथे तो उभा असणारा दिसायला तो ब्रह्मज्ञानाची ज्ञानदृष्टी तरी असली पाहिजे. आणि ती ज्ञानदृष्टी खरं तर आज समयाच्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी, ती ज्ञानदृष्टी, तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं देतात आणि तुमचा यहलोक आणि परलोक सुहेला करतात. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.